नमस्कार. सरळ सरळ भाग 33 मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला आजचा विषय, नेत्रदानानंतरही अंधार का? दान तो हुआ हजारों का, पर लाभ किसे मिला? दान तो हुआ हजारों का, पर लाभ किसे मिला? अंधेरा कम न हुआ, बस आंकड़ों ने दिल बहला दिया, बस आंकड़ों ने दिल बहला दिया. जागतिक अंध दिन ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी दरवर्षी संपूर्ण जगात साजरा केला जातो. हा जागतिक अंध दिवस सन 2000 पासून साजरा केला जातो. जागतिक आरोग्य संघटनेने सन 2000 मध्ये Vision 2020 Right to Sight या मोहिमेअंतर्गत हा जागतिक अंध दिन साजरा करण्याचे ठरविले आणि आज 25 वर्ष झाले आपण हा दिवस साजरा करतोय. या दिवसाच्या निमित्ताने काम करणाऱ्या संस्था, काम करणाऱ्या नेत्रपेढ्या, भारतात सर्वात प्रथम नेत्रपेढी ही मद्रास I bank म्हणून 1945 मध्ये स्थापन झाली. त्यानंतर आज 500 नेत्रपेढ्या काम करत आहेत. जागतिक अंध दिनानिमित्त आम्ही असे काही लोक दाखवू शकणार आहोत का की ज्यांना नेत्रदानामुळे दृष्टी मिळाली? आपल्या सर्वांनाही कदाचित मोठ्या मोठ्या वर्तमानपत्रामध्ये, मॅगझिनमध्ये किंवा टीव्ही चॅनल्सवर अशा काही मुलाखती पाहावयास मिळाल्या नसतील की जे अंध होते आणि ज्यांना नेत्रदानामुळे कोणत्या तरी मृतकाचे नेत्र त्यांना लागले आणि ते आज जग पाहत आहेत. असे लोक आपल्याला आजूबाजूला जवळपास ओळखीचे आणि समाजात आढळत नाही. वास्तविक कोणाचे नेत्र कोणाला लागले हा गोपनीयता ठेवण्याचा नियम आहे, परंतु कोणाचे नेत्र कोणाला लागले हे सांगू नका. मात्र हे एवढे लोक आंधळे होते आणि त्या लोकांना आज दृष्टी प्राप्त झाली आहे मृतकाच्या नेत्रदानाने, हे सांगायला पाहिजे, ज्यामुळे या नेत्रदानाच्या चळवळीला खूप गती मिळेल आणि खऱ्या अर्थाने वास्तविक नेत्रदान करण्यासाठी लोक प्रवृत्त होतील, ही महत्वाची बाब त्या ठिकाणी आहे. गेल्या काही दशकामध्ये प्रसार माध्यमांमध्ये हजारो नेत्रदानाच्या बातम्या छापून आल्या की यांनी यांनी नेत्रदान केले, पण ते नेत्र गेले कुठे? आणि प्रत्यक्ष नेत्रदान म्हणजे तरी काय असतं? प्रत्यक्ष नेत्रदान म्हणजे डोळे काढणे आणि डोळे लावणे हा प्रकार नसतोच. प्रत्यक्ष नेत्रदान म्हणजे डोळ्यातील जो कॉर्निया पडदा आहे, पारदर्शक पडदा, तो काढणे आणि दुसऱ्याला लावणे हा प्रकार आहे. त्याचा सक्सेस रेट फार कमी आहे, त्यामुळे त्याच्यातून दिसत नाही किंवा ते तेवढ्यापुरतं दिसायला लागलं तर काहीच दिवसात पुन्हा दृष्टी जाते, असे अनुभव आहेत. मग हे नेत्रदान चळवळ कशासाठी?
मृत्यूनंतर जग पहा असं म्हटलं गेलं किंवा नेत्रदान हे महादान, श्रेष्ठ दान असं म्हटलं गेलं, तर वास्तविक या नेत्रदानाचे उपयोग घेऊन किती लोक समाजात आज आपल्या आजूबाजूला फिरत आहेत हे बघणे खूप गरजेचे आहे. आणि याचा सक्सेस रेट जो आहे तो नगण्यसारखा असल्या कारणाने अनेक संस्थांनी, अनेक डॉक्टरांनी सुद्धा नेत्र प्रत्यारोपण करणे बंद केले आहे. वास्तविक जर हे एवढं छान आणि महत्वाचं मोठं कार्य आहे, तर शासनाच्या जिल्हा रुग्णालयामध्ये नेत्रतज्ञ असताना सुद्धा त्या ठिकाणी हे नेत्र प्रत्यारोपणाचे काम का होत नाही? दुसरीकडे जागतिक आरोग्य संघटनेच्या माहितीनुसार भारतामध्ये सुमारे 50,000 नेत्रदान होत असतात, परंतु प्रत्यक्षात 10 ते 12 हजार नेत्र प्रत्यारोपणासाठी उपयोगी पडतात. यशस्वीतेचा दर 20 ते 25% आहे असे या संघटनेचे म्हणणे आहे. वास्तविक जर 20 ते 25% दर असेल तर मग लोक दिसत का नाही? लोक आम्हाला सापडत का नाही? विविध चॅनल्सवर आणि वर्तमानपत्रात मुलाखती का येत नाही? नेत्रदानाची ही चळवळ जर आपल्याला मोठ्या प्रमाणात राबवायची असेल तर जागतिक अंध दिन साजरा करताना शासन आणि विविध सामाजिक संस्था आणि नेत्रपेढी या ज्या संस्था आहेत यांनी नेत्रदानाने दृष्टी आल्याच्या पुराव्यासह मोठ्या प्रमाणात जनजागृती करणे आवश्यक आहे. तरच नेत्रदानांवर लोकांचा विश्वास बसेल आणि नेत्रदानाची ही चळवळ मोठ्या प्रमाणात उभी राहून जागतिक अंधदिनाचा उद्देश साध्य करत आपल्याला अंधत्व निवारण करण्यासाठी महत्वपूर्ण ठरेल. शेवटी मला दोन ओळी आठवतात. हर साल हम कहते हैं नेत्रदान महादान, हर साल हम कहते हैं नेत्रदान महादान, पर जिसने रोशनी पाई वो चेहरा क्यों है अनजान, पर जिसने रोशनी पाई वो चेहरा क्यों है अनजान. नमस्कार.